मधुर बोलावं. बोलण्यानेच मन दुखवले जातात आणि बोलण्यानेच मन जिंकले जातात. मग माऊली म्हणतात, साच आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मग भाषा कशी असावी? अमृतासारखी असावी. ब्रह्मरस सेवन करायचं इथं आपल्याला. मग ब्रह्मरस सेवन करायला काही सामग्री लागते का नाही? सहजासहजी ब्रह्मरस मिळत नाही. त्याला टाळ पाहिजे, मृदुंग लावलेला पाहिजे, अगदी सुरात लावलेला पाहिजे. ही सगळी सामुग्री आहे. तसं चहा प्यायची आठवण झाली की चहा पत्ती, पाणी, साखर, दूध हे सगळं मिलाप करावं लागतो आणि पुन्हा उकळी आणावी लागते. चांगली उकळी आणल्याच्या नंतर चहा चांगला शिजतो, बरं का? काय होतं महाराज, सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊन चालावं लागते. दिंडीच्या वाटेनं चालल्यावर हे सगळ्या गोष्टी ध्यानात येतात. मग महाराज म्हणजे त्यासाठी दिंडी अत्यंत महत्वाची असते. राजा असो अगर प्रजा असो, सगळे एकाच तंबूत असतात, नाही का? तिथं म्हणता येत नाही मला मलमिल बिछाना पाहिजे, सगळे तंबूतच, सगळ्यांची एकच वळकुटी असते. अशा पद्धतीने धर्माचं पालन करता करता महाराज म्हणले चिंतन चांगलं असावं. असं चिंतन करण्यासाठी एका पायावर उभा राहिला बाबा, एका पायावर. म्हणला 12 वर्ष तपश्चर्या करायची मला. घरून निघाल्याबरोबर कयाधून ववाळलं पंचारती घेऊन. म्हणले तुम्ही कुठे निघालात? ज्ञानार्जन करायला जा म्हणले, आनंद साजरा करा म्हणले. निघाला अगदी जंगलामध्ये एका दगडावरती शिळेवर उभा राहून मला चिंतन करायचे. अर्ध्या वाटेत गेला आणि तिथे एक राघू बोलला, विष्णवे नमः. हे कानावर पडलं त्याच्या. म्हणलं हे तर माझा शत्रू आहे, याचं नाव इथं कोणी घेते? इकडं तिकडं पाहिले, दाट जंगल होतं, त्याला कळलं नाही कोण नाव घेते. पण ते नामस्मरण चालू असल्यामुळे ते तिथून माघारी निघालं. दुर्बुद्धी ते म्हणा खदा नुपजो नारायणा, आता मजायसे करी तुझे पाय चित्ती धरी. घरापर्यंत परत माघारी आलं आणि लाडक्या पत्नीने विचारलं, का हो महाराज, पंचायतीने तुम्हाला ववळलंय, जे कार्य करायला तुम्ही निघाला होता तिथून माघारी का आला? म्हणजे ते सांगण्यासारखं नाही. पण काय झालं ते तरी सांगा ना. म्हणजे ते सांगितलं त्या शत्रूचं नाव माझ्या मुखात येते, म्हणून न सांगितलेलं बरं. सांज वेळ झाली आणि संध्याकाळच्या भोजन वगैरे झालं, स्वयंपाक झाल्याच्यानंतर भोजन केलं, शेण गुणामध्ये गेलं. आणि शेण गुणात जे जे लोक अगदी वेडे झाले, कामांध झाले, त्याला बायकोचं ऐकावं लागते बरं का. विषय ओढी भुलले जीव, कोण करील त्यांची. बोलता बोलता ती म्हणले मला सांगा ना नेमकं काय झालं. मला कोणाला सांगायचे नाही ना? म्हणजे नाही सांगा. अगं म्हणला तिथं कोणीतरी अगदी सुरात म्हणत होतं वैष्णवे नमः. काय म्हणत होतं? विष्णुवे नमः. आणि योग असा संभोग सुरू झाला.
बीज शुद्ध झालं आणि योगायोगानं गर्भाशयामध्ये गर्भ राहायला गेला. नंतर ते महिने 4 महिने गेल्यावर तिचा चेहरा असा तेज दिसू लागला. आता त्या आतमध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन चालू होतं ना, तो पाहायचा मी वैऱ्याचं नाव न घ्यायच्या वेळेला घेतले म्हणून नको त्या वेळेला रावणाच्या आईला योग आलता भोग घेण्याचा आणि त्याच्यामुळे रावण जन्माला आला होता. सांज वेळेला दिवाबत्तीच्या टायमाला संभोग घेतला आणि त्यातून रावण जन्माला आला होता. आणि सांज वेळेला नामस्मरण करता करता भोग घेतला कयाधुन आणि भक्त प्रल्हाद पोटामध्ये वाढू लागला. ही बातमी देवांना कळाली. त्यावेळेला म्हणले शत्रूला मारण्यापेक्षा याची होणारी उत्पत्तीच मारून टाकू, वंशाचा दिवस आता बंद करू. सर्वांनी मिळून त्या कयाधूला उचललं आणि घेऊन निघाले. आणि तेवढ्यात नारद मुनीची स्वारी तिथं आली. महाराज म्हणले हे काय तुम्हाला शोभतं का? कुठे निघालात? म्हणले दुसऱ्याची बायको हरण करणं चांगलं आहे का? ह्याच्यामुळे तर म्हणले प्रजननवृष्टी कमी झाली, काय करायचं मग? म्हणले आता आणू नये हा कार्य तर आम्ही केले, म्हणले अर्ध्या वाटेत घेऊन आलोय. म्हणजे माझ्या हवाली करा. म्हणले तुम्ही ब्रह्मचारी आहात ना, तुम्हाला काय करायचं? म्हणले मी काय तुमच्यासारखं आहे का? तिन्ही तळामध्ये फिरतो. म्हणले माझ्याकडे देऊन टाका, नाहीतर म्हणले पुढचा आघात तुम्हाला सहन करता येणार नाही. कयाधू ताब्यात दिली आणि मधुचंदाच्या आश्रमामध्ये नेऊन ठेवली. तिथं ठेवल्याच्या नंतर सततम कीर्तन तो मा धरो, सतत चाललेलं नामस्मरण. तरी कीर्तनाचे नि नटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चिताचे, जे नामचे नाही ते पापाचे ऐसे केले. सतत चिंतनाचा परिणाम त्या गर्भावर झाला आणि जन्मताच नारायण वाणी सुरू झाली. आणि इतक्या मधुर वाणीनं प्रल्हाद देवाचं नामस्मरण करू लागला. आणि ज्या वेळेला ही बातमी वडिलाच्या कानावर गेली, वडील म्हणले आपल्या घराण्यामध्ये म्हणले मी एक विश्वविद्यालय उघडले, त्याचं नाव आहे हिरण्यकक्ष विश्वविद्यालय. त्या शाळेमध्ये म्हणले याला टाकून द्या. त्या शाळेचे मुख्याध्यापक होते शंडामार्क ऋषी. ते असे होते की ते म्हणायचे देवाचं नाव घ्यायचं नाही, तर त्यांच्या राज्यामध्ये देवाचं नाव कोणी घेत नव्हतं. आणि मग तिथं सगळं विरोधी शिकवलं जायचं. विरोध करता करता विरोध इतका शिकवायला पोहोचला की पुत्र होय पित्याचा वैरी, पण तिथे उलट झालं, पिता होय पुत्राचा वैरी. उचललं मुलाला आणि उकळत्या तेलाच्या कढईत टाकून दिलं.
आता ते नामस्मरण चालू होतं. 52 कशी नावाचा एक चंदन आहे, उकळत्या त्याला जर एक बुंद टाकला तर म्हणजे कढई शांत होते. तशी ती कढई शांत झाली आणि प्रल्हाद बाहेर आला. आता म्हणजे हे तर अवघड झालं, म्हणजे आपल्याच पोटी जन्माला येऊन हे आपल्याच वैरी झालंय, म्हणजे काय करावं. मग नंतर त्याला दुसरा प्रयोग केला, म्हणजे याला कडेलोट करा. कडेलोटही केला तरी काही परिणाम झाला नाही. शेवटी म्हणले आता असं करा, माझ्या बहिणीला म्हणले अग्नी प्रसन्न आहे, तिच्या मांडीवर बसवा आणि कडनी गौऱ्या रचा. मग त्या बहिणीनं आत्या म्हणणाऱ्यानं मांडीवर बसवलं, तिला अग्नी प्रसन्न होतं, तिला अग्नीने काय होत नव्हतं. आणि प्रल्हाद मांडीवर बसल्याच्या नंतर गौऱ्या रचून जेव्हा काडी लावली, त्याला भडाग्नी म्हणतात ना, हा जाळायच्या वेळेला क्रिया असते ना, आपल्या घरातला अग्नी वेगळा आणि जाळायच्या वेळेला देतात त्याला काय म्हणतात, भडाग्नी म्हणतात. दिली तिलांजनी कुळनहा मरुपास. अग्नी दिल्याबरोबर मित्र झाले, गोत्र झाले, तेही मशानाहुनी परतले. मी जळतसे अग्नी सवे एकला, तुकोबाराय बोलतो. तसे ते जाळ मोठाचे मोठा लागला आणि योगायोगाने नामस्मरणामुळे ती आत्या जळाली, पण प्रल्हाद महाराज बाहेर आले. म्हणून महाराज म्हणतात या धर्माचं वर्णन जेवढं करावं तेवढं गुणगान गावं, तेवढं तेवढं चिंतन आपल्या मुखामध्ये झालं तर या देहाची शुद्धता होती. अभंगाचं
धर्म रक्षावया अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी,
धर्म रक्षावया अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी,
धर्म रक्षावया अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी.
अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी.
धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना. एक भक्त सांगून जातो तुम्हाला, अंबऋषीसाठी जन्म सोसिले दृष्ट जाळिले किती एक. बार्शीमध्ये असणारं भगवंत मंदिर, त्यामध्ये अंबऋषी राजाचं पण बरं का. एकादशी कारणे रुक्मागंधा छंद तेने परमानंद प्रगटला. द्वादशी कारणे अंबऋषी छंद तेने परमानंद प्रगटला. प्रल्हादा कारणे हरिनामाचा छंद तेने परमानंद प्रगटला. आणि एका जनार्दनी एकविधा छंद तेने परमानंद प्रगटला. अशा भगवंत मंदिरामध्ये एक संत संन्यासी वैराग्य प्राप्त झालेला. असं जरा मला लय डिस्टर्ब होतोय. विठ्ठल विठ्ठल. काय होतं कीर्तनामध्ये एकदा विक्षेप झाला की सगळा खेळ होऊन जातो. अनेक ठिकाणचा अनुभव येतो, अनेक ठिकाणी कीर्तन आम्ही करतो. पण काय होतं माहिती का, सात्विकता निर्माण होण्यासाठी अगोदर चिंतन चांगलं असावं लागतं. उगं गोष्टी सांगून कीर्तन करू नये. मग महाराज म्हणतात, बाबा अंबऋषीसाठी जन्म सोसेले त्या मंदिरामध्ये, भगवंत मंदिरामध्ये एक संन्याशी वैराग्य प्राप्त झालेला, घरदार सोडून आलेला, 1000 दंडवत रोजचे घालायचा भगवंताला. किती? हजारो दंडवत. रोज 1000 दंडवत घातल्याशिवाय भिक्षेला जात नव्हता. आणि ते पण ओल्या पडद्यानं. 1000 दंडवत घातल्याच्या नंतर कटोरा घ्यायचा आणि भिक्षा मधुकरी मागून आणायची, मंदिरामध्ये खायची आणि पुन्हा देवाचं चिंतन करायचं. असे कितीतरी दिवस गेले. एका व्यापाऱ्यानं पाहिले, म्हणले बाबा तुम्ही इतकं वैराग्य प्राप्त केलं, संसार जाळून संसार बैसलो अंगणी, अशी अवस्था तुमची आहे, पण तुमच्या अंगावरचं वस्त्र जीर्ण झाले हो, हा पितांबर नवा घ्या म्हणजे जरा बरं दिसेल, म्हणजे समाजाला ते व्यवस्थित दिसला पाहिजे, तुम्ही जीर्ण झाले अंगावरचं वस्त्र.
म्हणून त्याने एक व्यापाऱ्यानं, कपडाचा व्यापारी, त्याने पितांबर काढला आणि त्या सत्पुरुषाला देऊन टाकला. त्या सत्पुरुषाने तो घेतला आणि देवाच्या कमरेला लावून पाहिला. म्हणले हा मी घातल्यापेक्षा माझ्या भगवान परमात्म्याला शोभन दिसेल. आणि तो पितांबर घेतला आणि त्याने देवाला घातला. ते म्हणला काय करावं? म्हणलं मी तुमच्यासाठी दिला होता, देवाला देणारे अनेक आहेत पण तुम्हाला कोण देणार? नाही म्हणले, तो देवाला शोभन दिसेल, मला शोभन दिसणार नाही. त्या व्यापाऱ्यानं दुसरा दिला पितांबर, म्हणले हा तुम्ही घाला, तो देवाला लावा, दोन्ही एकसारखे. आता जीर्ण झालेलं वस्त्र अंगावरचं रोजचं ते फाटून चाललेलं होतं. नवा पितांबर असा झळझळीत अंगावरती घातला आणि सकाळ सकाळ ओल्या पडद्याने निघालं दंडवत घालायला. चिखल पाऊस झालेला होता आणि त्या भगवंत मंदिराच्या कडेनं लोटांगण घालून अष्टांग टेकून रोजचे दंडवत घालायचे. 1000 दंडवत घालत असताना त्याला वाटायचं पितांबर भरतो की काय चिखलानं, भरतो की काय, म्हणून असं चापून चुपून ते दंडवत घालू लागले. रोजचं ज्या वेळेत 1000 दंडवत व्हायचे त्या वेळेपर्यंत फक्त 900 दंडवत झाले. आता काय करावं म्हणलं, भिक्षेची वेळ झाली. पण म्हणलं एवढे पूर्ण केल्याशिवाय जायचं नाही भिक्षाला. ते पूर्ण केले आणि भिक्षाला गेलं तर मधुकरांनी दरवाजे लावून घेतले, म्हणजे कामावर गेले निघून सगळे. मग ते परत माघारी आलं मंदिरामध्ये, म्हणला देवा आजपर्यंत तुझी सेवा केली, असा विक्षेप कधी झाला नाही, मग हा का झाला? अरे पितांबरानं म्हणले माझं सर्वस्व घालवलं. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेला एक शेतकरी बैल घेऊन कुळवायला निघाला होता. कुळवदांडी संगती होती त्याची, बैल धरली, म्हणले बाबा 2 मिनिटं थांबा जरा. कमरेचा पितांबर त्या कुळवाला बांधला, आसोड मारला बैल, जीव बैल उधळले म्हणता, सर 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 सगळ्या अंगाची लाई लाई होऊन रक्त बंबाळ झाले. भगवान परमात्म्याने येऊन धरावं ते बैल जाऊन. थांबा महाराज, किती आकाश आहे तुमचा, एवढा मोठा परमार्थ करता आणि साक्षात भगवान परमात्म्याने नुसते अंबरशीला भेट दिले नाही तर जो संत हजारो दंडवत घालायचा ना त्याचं नाव सांगता येईल का तुम्हाला कोणाला? आता तुम्ही मोठा परमार्थ करणारी मंडळी आहात बार्शी भागातल्या, मी राहतो पुण्याला, पण तरी सांगून जातो, जोगा परमानंद त्याचं नाव. आज ही समाधी बार्शीच्या मंदिरामध्ये, भगवंत मंदिरामध्ये हे जोगा परमानंदाची समाधी केवळ हजारो दंडवत घालणारा, वैराग्य प्राप्त करणारा एक संत असा होऊन गेला. म्हणून महाराज म्हणजे धर्म रक्षा वया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त. आणि अशीच भक्ती कुणी केली अभंगाचं दुतीची अंबऋषीसाठी जन्म.
अभंगाचं दुसरं चरण सांगतोय, अंबऋषीसाठी जन्म सोसी येते दृष्ट निर्दाळिले किती. काय अंबरीश राजाचं पण आहे, एकादशीला जागर करायचा आणि दुसऱ्या दिवशी जेवढे संत मंडळी आले असेल त्यांना दिवसाबरोबर भोजनाची पंगत द्यायची. अन्नदाने दीर्घ आयुष्य. नामदेव महाराज बोलतात अन्नदानानं माणसाचं आयुष्य वाढतं. पण ते अन्नदान कुठं करावं ह्यालाही काही प्रमाण आहे. महाराज म्हणले एकानं म्हणले घर बांधलं आणि वास्तुशांतीला म्हणले पंचकृषीला भोजन दिलं आणि ते विचारायला आलं महाराजाला, याचं पुण्य आपल्याला लागेल का? महाराज म्हणले अजिबात नाही. का बरं? म्हणले ज्या वेळेला घर बांधायला आपण काढतो त्यावेळेला म्हणले साक्षात पहिली कुदळ टाकल्याबरोबर तिथं वास्तू नावाचा राक्षस येऊन राहतो आणि घर पूर्ण झाल्याच्या नंतर त्या वास्तूला हाकलून देण्यासाठी, त्याची शांती करण्यासाठी अन्नदान करावं लागतं. त्याचं पुण्य तो वास्तू घेऊन जातो, म्हणून त्याचं नाव आहे वास्तू शांती. म्हणजे घराला अन्नदान केलं तर ते पुण्य आपल्या नावानं परत पडत नाही. मग महाराज म्हणले बापाच्या श्राद्धाला म्हणले गावाला जेवण दिले म्हणले त्याने पितर सुखी होतात, नागबली करायची वेळ येत नाही, म्हणून ते अन्नदानाचं पुण्य पितर घेऊन जातात. मग म्हणले आपण पंगत कुठे घालावी? म्हणले जेथे माझा नाम घोष बरवा, जिथं कीर्तन चालू आहे, ज्या ठिकाणी हरिणाम चाललेलं आहे अशा ठिकाणी जर पंगत घातली तर याचं पुण्य चित्रगुप्त वरती लिहून ठेवतो आणि ते पुण्य जोपर्यंत संपत नाही तोपर्यंतच आपल्याला भूतलावर राहण्याचा अधिकार आहे. एकदा ते अन्नदानाचं पुण्य संपलं की इथं मरावं लागतं. म्हणून नामदेव महाराज प्रमाण देतात अन्नदाने दीर्घ आयुष्य. ह्याच्यावरती एक ओवी सांगू का? माऊलींची ओवी गोड. माऊली म्हणतात लग्न सोहळा, जन्म सोहळा आणि मृत्यू सोहळा, जीवनामध्ये तीन सोहळे. जन्म झाल्यावर मृत्यू सोहळा चुकवता येत नाही, पण मधला काही निमित्तानं चुकवता येऊ शकतो. काहींनी चुकवला, आता काहींचा डबल झाला, टेबल झाला, पण महाराज म्हणले बाबा हा सोहळा कदाचित आपल्याला चुकवता येतो, परंतु मृत्यू सोहळा चुकवता येत नाही. ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू निश्चित आहे. मग बघा त्याची ओवी आली, उपजे ते नासे नासिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे. किंवा नाथ महाराज सांगतात परिमळ गेलिया ओस फुल देती, आयुष्य शेवटी देत ऐसे. आणि मग एकाने असं पंक्तीमध्ये बघितलं, पंगत घालणारे लोक महाराज मंडळी असतात. आजची पंगत मला वाटतं आमच्या जाधव महाराजांची, बरोबर आहे का महाराज? अन्नदानानं आयुष्य वाढते सांगून जातो तुम्हाला. परंतु एका माणसाने विचार केला, ह्यांनीच काय पंगत घालावी, आपण पंगत घालावी.
मला किती लागते पंक्तीला? हा म्हणजे एक वारकरी जेवू घातला तरी चालतं बरं का. त्यानं दिलं शेरभर धान्य आणून. किती? एक शेरभर. आता शेरभर धान्य आणून दिलं आणि शेरभर धान्याने दोन चार वारकरी जेवले बुवा. चित्रगुप्ताने त्याच्या नावाने तेवढंच पुण्य लिहून ठेवलं. आणि संध्याकाळी ते म्हणलं कधी नाही दिलं आणि शेरभर गेलं. चिंतन करता करता त्याला दरारून घाम फुटला आणि झटका येऊन ते तिथंच मेलं. मेल्यानंतर चित्रगुप्त आपलं यमाच्या नोकरांनी उचललं. यमाचे किंकर मारुती झोडीती त्यांनी उचललं आणि नेऊन तिथं दरबारामध्ये उभं केलं. बघा म्हणले हे व्यापारी म्हणले आयुष्यामध्ये कधी पुण्यदान धर्म केला नाही, पण म्हणले शेरभर धान्य म्हणले सप्ताहामध्ये पंक्तीला दिले. काय करायचं म्हणले याला कुठे घालायचं जन्माला? म्हणले 84 लक्ष योनी चुकवा आणि याला मनुष्य जन्माला घाला. मग कुठे घातलं जन्माला सांगू का? तसं माऊलीने वर्णन केले. हे असो वैसे या शेवटी एकच व्याली वांझोटी ते मोहाचे त्रिपुटी नाचू लागे. काय झालं म्हणले लग्न झाल्यावर 40 वर्षानं मूल झालं. त्या बाईला इतका आनंद झाला. त्या आनंदाच्या भरामध्ये दाटी वाटी सुंटवडे एक धावी एकी पुढे गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदा. आनंदाच्या भरामध्ये सुकवडा टिकवडा वाटला आणि ते मूल हळू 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 असं वाढायला लागलं. वाढायला लागल्याच्या नंतर महाराज 10व्या महिन्यामध्ये त्याला पुढचे 2 दात फुटले. वरचे 2 दात आले ना. आता वरचे 2 दात आले, वर्षामध्ये खालचे 2 दात येतात. मी तपासून पाहिलं बरं का. काय झालं काय करावं महाराज, मला नातू झाला. नातू झाल्यावर मी वाचलं होतं की 10 महिन्यापर्यंत पुढचे 2 दात येतात. मग वाढदिवसाच्या दिवशी मी नेमकं कधी असं बोट घालून पाहिलं, त्याला खालचे 2 आणि वरचे 2 दात मी असं तोंडात बोट घातल्यावर त्याला कच करणं असं चावलं. काय म्हणलं पोरग थोडं आगावे बरं का. आणि मग ते तसं वाढू लागल्याच्या नंतर दात फुटल्यावर महिला मंडळ जमा झालं. म्हणले बाई आता अंगावरचं पाजायचं बंद करा. याला म्हणले चांगला दुधाचा काला करून म्हणले मालदंडी ज्वारीची भाकरी, साजूक तुपाची धार, गावरान गाईचं दूध असा बारीक काला करून असं त्याला चालत जा म्हणले. हळूहळू आता ते वाढतंय म्हणले, मुल दात फुटलेत ना त्याला. आणि मग ते वाढू लागल्यावर त्याचं माऊली वर्णन करतात, जवळजवळ बाळ बळिया वाढे. ते वाढता वाढता ते रांगायला लागलं. आता रांगतच ना मूल, 11व्या 10व्या महिन्यामध्ये चांगलं लागतं त्याला, गट्टे पडलेत गुडघ्याला. चालेल चालेल बरं का. मग त्याचं वर्णन बघा महाराजांनी केले. तळवे तळ हात टेकीत, तळवे तळ हात टेकीत, शिका. माझे गुरुवर्य मृदुंगाचार्य होते. मी तुम्हाला आल्याला सांगितलं. आमच्या वडिलांच्या सान्निध्यामध्ये गोड असं पकवान लावायचं आणि त्यावेळेला मी लहान असताना असं टाळ घेऊन बसलं की त्याने म्हणायचं तू एकच अभंग म्हणायचा, पण असा म्हणायचा की बसलेल्यांपेक्षा बरं वाटलं पाहिजे. हा, मग आमचा ठरलेला अभंग असा, शिवभोळा चक्र. आणि ते असं सुरात म्हणून म्हणून ते पकवान लावलेलं समजायला लागलं. आणि मग त्यांच्या ध्यानात आलं की आपल्या परिसरामध्ये एक कीर्तनकार आज आहे, म्हणजे मोठ्या घराण्यातला तो लक्ष्मण महाराज मेमाणे. अगदी तुम्ही जर कधी हायवे रोडने निघाला तर डाव्या हाताला कस्तुरी लॉन्स म्हणून मोठं हे कार्यालय आहे. त्या कार्यालयाचे मालक उरळी कांचनचे पहिले कीर्तनकार. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही काशीची यात्रा केली. आणि ज्या वेळेला त्यांना समजलं की हे सुरात गाते, काय होतं मूल झालं ना ते रडताना सुद्धा पाहावं लागतं हे सुरात रडतंय का, मग कळतं हे नेमकं निघणार गाणार. पण काय वेळेला कसं होतं ते नेमकं निघतं घेणार. महाराज म्हणले गाणार असावं गाणार. आणि मग नंतर त्यांनी सुरुवात केली ना, असं मृदुंग जोरात लावायचे. आणि मग म्हणले बाळ तू कीर्तन करू शकतो. म्हणलं मला फेटा बांधता नाही. पहिल्यांदा फेटा मला त्यांनी बांधला. त्यावेळेपासून मी अजून आरशात पाहून फेटा बांधत नाही. राहिलं राहिलं काय झालं, एका ठिकाणी माझं कीर्तन होतं महाराज, संध्याकाळचं 7 ते 9 वेळ, 6:30ला पाऊस झाला, नेमका 7ला 10 मिनिटं कमी असताना पाऊस बंद झाला. त्या गावाचं नाव आहे बोरी इंदी, आमच्या गावापासून एक 5 किलोमीटर होती. मी पॅन्ट घातली होती, पिशवीत तसंच धोतर घेतलं, फेटा घेतला, सरळ निघालो. तिथे विठोबा रखमाच्या टायमाला मी पोचलो. दुसरा महाराज फेटा बांधून तयारच होता. तो म्हणला महाराज ते आपुणे महाराज भूत आहेत, भूत, ते आल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नेमकं विठोबा रखमाला तिथे पोचलो. मग सदा माझे डोळे अभंग होईपर्यंत धोतरही नेसलून फेटाही घातला. आणि जी कीर्तनाला सुरुवात केली ते पहिलं कीर्तन माझं त्या मंदिरातलं, नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजिती. मग महाराज म्हणले ते मूल हळूहळू वाढायला लागलं, वाढता वाढता ते रांगायला लागलं. त्याला 2 पुढचे दात फुटले आणि त्याला आई रोज असं वाटीमध्ये काला करून चारू लागली. किती पुण्य आलं त्याचं.
शेरभर धान्य पुण्य दिलं होतं. किती होतं पुण्य? शेरभर धान्याचं. रोजच्या चतकोर चतकोर भाकरीनं जसं त्या शेरभर धान्याचं पुण्य संपलं तसं ते मूल गतप्राण झालं. मग आमचे नामदेव महाराज म्हणतात, अन्नदाने दीर्घ आयुष्य. अन्नदानानं आयुष्य वाढतं. म्हणून ज्यांना ज्यांना वाटतं की पंढरपूरला गेलो माणसं बघा देहूपासून चालत येतात, देवाकडे काहीच मागणी नाही केली तरी एक मागणं असतं, देवा मला उदंड आयुष्य लाभावं. म्हणून मी काय काय वेळेला स्टेटसला टाका, सोरावत महाराज तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, असं बऱ्याच वेळा मी टाकत असतो. काय होतं?